तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या कालावधीत श्री शिवछत्रपती स्टेडियम बालेवाडी पुणे या ठिकाणी पार पडलेल्या चव्वेचाळीसावी राष्ट्रीय मास्टर ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस पुणे येथील स्पर्धेत सांगली पोलीस दलातील आर्थिक गुन्हे शाखा का येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक अविनाश तानाजी लाड यांनी महाराष्ट्रतर्फे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेऊन क्रीडा स्पर्धेतील शंभर मीटर धावणे दोनशे मीटर धावणे व चार मीटर रिले या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक तीन सुवर्ण पदक प्राप्त केले आहेत सदर क्रीडा स्पर्धेत अठ्ठावीस राज्यातील चार हजार पाचशे खेळाडूंनी विविध राज्याचे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेतला होता अविनाश तानाजी लाड यांची स्वीडन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे त्यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलिस दलात सर्वत्र कौतुक केले जात आहे त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांना माननीय माननीय पोलीस पोलीस अधीक्षक सो श्री संदीप अधीक्षक ऋतू खोकर मॅडम माननीय पोलीस श्री अरविंद बोडके तसेच आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री महेंद्र दोरकर राखीव पोलीस उपनिरीक्षक सो श्री मणिलाल पवार व पोलीस हवालदार अभिजित फडतारे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभलेले आहे त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे